नमस्कार शासन जी वाला YouTube चॅनलवर सरंच खूप खूप स्वागत आहे तर आताची सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात आजच्या घडची सर्वात महत्त्वाची बातमी त्या संदर्भात तेवृत्तच्या माध्यमासो पुन: अपडेट सवितपणे पाणार तोला सुरू criteria वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल राज्य शासत्याकडे मंजूर सादर करण्यात आलेला आहे सदर मंजुरीनंतर SATA वेतन आयोगातील त्रुटी असणाऱ्या पदांना दिनांक एक 12 पासून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहे वित्त विभागकडून निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार राज्य शासनाकडून गठीत करण्यात आलेल्या वेतन त्रुटी निवारण समितीने आपला अहवाल राज्य शासनाकडे सादर केला असून सदर समितीमध्ये कार्यरत असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सेवा पुन्हा मूळ पदावर वर्ग करण्यात आले आहे सदर अहवालाच राज्य शासनाकडून लवकरच मंजुरी दिली जाणार असून याबाबत येत्या राज्य अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद केली जाईल तर सदर अहवाल लागू केल्यानंतर वेतन त्रुटीचा लाभ हा दिनांक एक एक सोळापासून म्हणजेच सातवा वेतन आयोग लागू झाल्यापासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात येईल माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशनानुसार ज्या पदांच्या सातव्या वेतन आयोगामध्ये त्रुटी आढळून आल्या आहे अशा पदाच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्याचे राज्य शासनास सूचित केल्यानंतर राज्य शासनाकडून सदर समिती गठीत करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास सदर समितीचा मुख्य उद्देश होता तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी साताव वेतन आयोगाअंतर्गत वेतन त्रुटी संदर्भात अतिशय महत्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा करा कमेंट करा आणि शेतन अपडेट करण्यासाठी शासन जिरा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका धन्यवाद